पावसात वाहतूक व्यवस्था सोमवारी कोलमडून पडली. आतापर्यंत रस्ते, रेल्वे ठप्प झाल्याचं पाहायला मिळत होतं. मात्र यात नव्यानं भुयारी मेट्रोचीही भर पडली. काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन झालेल्या मेट्रो तीनच्या या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला. पहिल्याच पावसात या मेट्रोच्या स्थानकामध्ये पाणी शिरलं. त्यामुळे भुयारी मेट्रो खरंच सुरक्षित आहे का असा प्रश्न मुंबईकरांना पडला. खरं तर याचं उत्तर स्वतः M M R D एनं दिलेलं पाहायला मिळतंय. या भुयारी मेट्रोचं काम सुरू असताना दोन हजार सतरा साली माहितीच्या अधिकारात विचारलेल्या प्रश्नात M M R D एनं मुंबईत भुयारी मेट्रो सुरक्षित नसल्याचं म्हटलं होतं. जर दोन हजार सतरा मध्ये M M R D एला धोका माहीत होता तरीही भुयारी मेट्रो तीन कुलाबा ते सिप्स पर्यंत सुरू का करण्यात आली हा मोठा प्रश्न आहे. आणि हा धोका माहीत असतानाही सुरक्षेची काळजी का घेण्यात आली नाही असाही सवाल उपस्थित होतोय. भुयारी मेट्रोवर M M R D एची दोन हजार सतराची भूमिका काय होती? मुंबईत मुसळधार पाऊस झाला की रस्ते जलमय होतात आणि पूर येतो. सगळ्या ग्रेड सिस्टीम्स आणि अंडरग्राउंड सिस्टीम प्रभावित होतात. मुंबईतल्या नुकत्याच पूरस्थितीत पिलरवरची मेट्रो आणि मोनोरेलच सुरू होत्या. त्यामुळे कितीही खबरदारी घेतली तरी पूरस्थितीत भुयारी मेट्रो नक्कीच प्रभावित होणार. ही भूमिका होती दोन हजार सतरा साली M M R D एची. आणि दरम्यान पहिल्याच पावसात पाण्यात गेलेल्या मुंबईच्या भूमिगत मेट्रोवरून सध्या राजकारण चांगलंच तापलंय. पाहूया.
काल अनेकांच्या स्वप्नामध्ये आनंद दिघे गेले आणि विचारलं, एकनाथ कुठे आहे? हो, एकनाथ कुठे आहे विचारलं, कुठे आहे तो एकनाथ? मुंबई ठाणे बुडाला, एकनाथ कुठे आहे? एकनाथ कुठे? तर लांगुल चालन करण्यात अमित शहांचं. एकनाथ कुठे? तर maharashtra दोह्यांच्या लांगुल चालनात.
M M R D A एकीकडे लिखित स्वरूपामध्ये मुंबईत अन्यत्र दाटीवाटीच्या आणि गर्दीच्या ठिकाणी मेट्रोची मागणी होत असताना सांगतं की कितीही सुरक्षित बांधली तरी भूमिगत मेट्रो सुरक्षित नाही, असं एकीकडे लिखित स्वरूपात उत्तर देतं, तर दुसरीकडे मुख्यमंत्री जे आहेत हे त्यांना दबाव आणून मेट्रो ही यशस्वीच आहे आणि ही मला करून दाखवायचीच आहे अशा स्वरूपामध्ये ते हे कामकाज करणार आहे. त्यांचं एकंदरीत मुख्यमंत्री म्हणून काम करणं हे कुठेतरी सत्यनारायणातल्या पूजेतल्या साधू वाण्यासारखं एक प्रयत्न आहे. हा प्रयत्न हा निसर्गालाही मान्य नाही की काय असंही देखील या निमित्ताने म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही.
ता-, तांत्रिक बाजू, बाजू आहे आणि तांत्रिक, अ, अ, बाजू सांभाळत असताना M M R D एच्या अधिकाऱ्यांनी सगळा विचार करूनच हा निर्णय घेतले असेल. coastal road मध्ये आपल्यालाही कल्पना आहे की मरीन ड्राईव्हवरनं ब-, आ, bandra ला पोहोचू तुम्ही बारा ते पंधरा मिनिटांमध्ये पोहोचू शकता. त्यालाही बऱ्याच लोकांनी विरोध केला होता किंवा ते सुद्धा, ती सुद्धा योजना चुकीची असे म्हणणारी लोकं होती. त्यामुळे थोडंसं काम बाकी होतं, पण कुणाला कल्पना होती की पा-, पाऊस पंधरा ते वीस दिवस लवकरच येणार आहे, त्यामुळे ही दुर्घटना घडली. पण लवकरात लवकर प्रवाशांना कशा सुविधा देता येईल यासाठी मेट्रो प्रयत्न करते आणि त्या माध्यमातून आज आणि उद्या दोन दिवसामध्ये सगळी स्वच्छता होऊन लोकांना, प्रवाशांना जी सुविधा देता येईल त्या सुविधा, अ, अ, मेट्रोच्या माध्यमातून मिळणार आहेत.
मुंबईत सोमवारी झालेल्या मुसळधार पावसानं मुंबईकरांची दाणादाण उडवली होती. शहरातील भुयारी मेट्रो स्टेशनमध्ये पाणीच पाणी झाल्यानं काहीच दिवसांपूर्वी उद्घाटन झालेल्या मेट्रो स्थानकाचे धिंडवडे निघाले होते. यावरून आदित्य ठाकरे आणि संजय राऊतांनी महायुती सरकारवर ताशेरे ओढले. तसंच केंद्रातील भाजप नेत्यांवर हल्लाबोल केला. त्याला नारायण राणेंनी पत्रकार परिषद घेत पुन्हा एकदा uddhav thackeray आणि आदित्य ठाकरेंवर जोरदार हल्लाबोल केला. तर खासदार sanjay raut यांनीही एक प्रकारे इशाराच दिला.
मुंबईमध्ये ज्यांच्या ज्यांच्या घरात पाणी गेलं असेल, मुंबईमध्ये ज्यांच्या ज्यांच्या दुकानात पाणी गेलं असेल, त्यांना रितसर सरकारी तिजोरीतून, मुंबई महानगरपालिकेच्या नाही, कारण ती तर तुम्ही खाली केलीच आहे, सरकारच्या तिजोरीतून नुकसान भरपाई ही देण्यात यावी, ही आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मागणी आहे.
या आदित्य ठाकरेला सांगायचं आहे मला की ज्या वेळेस दोन हजार पाच साली कोणाची महानगरपालिकेत सत्ता होती, काय उपाययोजना केली? तेव्हा मिठी नदी नव्हती का? आता मिठी नदी आली, तेव्हा साफ केलं होतं का तुम्ही मिठी नदी? तरी पण पाणी का भरलं? आठवण कर म्हणा, किती वयाचा होतास? काही बोलतो येईल ते. महानगरपालिका तोंडावर आहे, त्याला वाटतं परत कमाईचं साधन निर्माण करण्यासाठी कालचे प्रकार करतोय तो.
काल maharashtra च्या दौऱ्यावर आलेले केंद्रीय गृहमंत्री अमित